मिरजेत भरधाव चारचाकी वाहन गल्लीत घुसले, एक बोकड जखमी, वाहनचालक पळून जाण्यात यशस्वी. मिरज किल्ला भाग जुनी पोलीस लाईन येथे आज दिसेल त्या मार्गाने भरधाव वेगाने जाणारे होंडा चारचाकी वाहन गल्लीत घुसल्याची घटना घडलेली आहे. या वाहनातील 3 तरुण पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. दुपारी ही घटना घडलेली असून अपघातात एक बोकड जखमी झाले आहे. हे वाहन लिंगणूर येथील लोकेश सुतार यांचे असून हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. वाहन भरधाव वेगाने अपुऱ्या जागेतून नेण्याचा प्रयत्न करत असताना वाहन अडकून पडले. त्यावेळी रस्त्यावर लहान मुले नसल्याने मोठा अनर्थ टळला. या ठिकाणी वाहन भरधाव वेगाने का नेण्याचा प्रयत्न केला हे मात्र समजू शकले नाही. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
जुनी पोलीस लाईन किल्ला भागच्या पाठीमागे उतरती आहे टेकड्यावरती. फोर व्हीलर गाडी जोरात, एकदम जोरात इकडं तिकडं असं पळत आली. तिच्या पाठीमागं काही पोरं पण पळत पळत आले गोल्डन चौकमधनं आणि फोर व्हीलर तिच्या पाठीमाग फोर व्हीलर पण होती. गल्लीत आमच्या शेजारीच्या शिळी बांधलेली होती, तिचं पाय पण तुटले त्या शिळीचं आणि येऊन लाईटच्या डांबाला गाडी धडकली जोरात. पोरं बाळं आमची खेळत होती, ते गाडीच्या जोरातनं आम्ही पोरांना सरकवलं.
काय जर झालं असतं काय
काय आहे ते कारवाई करा. पोरं होत पळून गेल्यात तिने.
झालं, ह्याला जबाबदार कोण?
गल्लीत असली घटना, गल्ली बोळात असली घटना घडत असेल तर आमची मुलं कुठं खेळणार, काय करणार, कुठं जाणार?
घडत असेल. कुठे जाणार?
काय आहे ते कारवाई करा.
होय.
सगळ्यांची नुकसान भरपाई द्या. काय ते ज्यांच्या शिळीचं पाय तुटले त्यांची पण नुकसान भरपाई द्या.
Bureau report, SBN Marathi, Miraj.